Hello, good morning. तर आता वाजलेले आहेत 8 आणि माझी एक्सरसाइज वगैरे झाली, बाकी कचरा वगैरे काढलेला आहे आणि तसेच आंघोळ वगैरे झालेली आहे. तर मी फ्रेश झाली आहे. आता करायची आहे देवपूजा आणि मृदुल मृणालचा चाललेला आहे स्टडी, होमवर्क करता येते. तर सर गेलेले आहेत बाहेर आणि आता बघते मी जसं जसं शूट करेल तसं तसं मी तुमच्यासोबत शेअर करते. तर काल सगळे बेडशीट वगैरे धुतलेले आणि आज मुलांची पण रूम आवरायची आहे, तसेच आमची पण रूम आवरायची आहे. सगळा पसारा पडला आहे, 2 दिवसांच्या कपड्यांच्या घड्या वगैरे पडल्यात आणि दिवसभर भरपूर कामं आहेत. तसेच आज आखाड तळावं असं चाललेलं आहे. तर मी बघते काय बनवते ते मी तुमच्यासोबत शेअर करेलच. तर आज भरपूर सारी कामं आहे. आता पहिले पटपट आवरून घेते पूजा वगैरे आणि त्यानंतर मग बाकी कामांना सुरुवात करते. तर आता इथे मृदुलने देवपूजा केलेली आहे आणि मुलं अशी अधूनमधून कधी मृणाल कधी मृदुल असं देवपूजा करतात आणि सर पण सुट्टीच्या दिवशी करतात. शनिवारची मुलंसुद्धा शनिसेवा, शनी महात्म्य वगैरे, शनीचा मंत्र वगैरे माळजप करत असतात, स्वामी समर्थांची माळजप करत असतात. अशी त्यांना मी सवयच लावलेली आहे. तर आता इथे मृदुलने देवपूजा केलेली आहे, धूप दिवा वगैरे लावलेले आहे आणि तसेच मी सुद्धा मग तुळशीला पाणी वगैरे अगरबत्ती लावून पूजा केलेली आहे. तर छान पूजा केली मी त्याला म्हटलं तर खुश झाला. लहान मुलांचं कधीतरी असं कौतुक केलं तर त्यांना खूप बरं वाटतं आणि ते पुन्हा नव्याने असं छान उत्साहाने कुठलंही काम करताना अगदी उत्साहाने करतात. त्यामुळे थोडंसं कौतुक त्यांचंही आपण वेळच्या वेळेवर करणं गरजेचं आहे. तर आता इथे सकाळी सरांना भाजी करून दिली, परंतु ती कमी झाली, त्यामुळे मी आता इथे अर्धा कोबी होता त्यामुळे कोबी चिरून घेते आहे. मुलांना आता टिफिनला कोबी आणि बटाटा मिक्स करून अशी भाजी करून देणार आहे. बटाटा त्याच्यात घातला ना की खूप छान चवदार भाजी होते कोबीची. हिरवी मिरची, मुगाची डाळ, कोथिंबीर वगैरे घातली ना छान चवदार भाजी होते. आता बघा, मी थंबनेलवर तुम्हाला सांगितलेलंच आहे की आपल्या लेडीजने स्वतःचं महत्त्व किंवा स्वतःचा कॉन्फिडन्स, स्वतःची व्हॅल्यू कशी वाढवायची. तर आता बघा, काही लेडीज अशा असतात की 24 तास गाऊनमध्ये असतात. तर मला त्यांना हेच सांगायचं आहे, 24 तास गाऊनमध्ये राहण्यापेक्षा तुम्ही कधीतरी स्वतःला छान आवरून, स्वतःला छान पॅम्पर करून तुम्ही असं स्वतःला टापटीप ठेवत चला. जसं घराला ठेवताना तसं तुम्हालाही ठेवा आणि तुम्हाला ठेवताय तसं घरालाही टापटीप ठेवत चला. तर आता बघा, काही वेळेला काय होतं की ज्या वेळेला आपण आता गाऊन हा असा एक ड्रेस आहे की त्यामध्ये खूप आपल्याला कम्फर्ट वाटतं. तुम्हालाच काय तर मलासुद्धा गाऊनमध्ये कम्फर्ट वाटतं. गाऊन घातला की मग सगळी कामं पटपट होतात आणि मग आपण पुन्हा कुर्तीज वगैरे वेअर करू शकतो. तर 24 तास गाऊन घालण्यापेक्षा तुम्ही कामामध्ये गाऊन घालू शकता आणि त्यानंतर तुम्ही दिवसभरामध्ये साडी घालत असाल तर छान कॉटनच्या साड्या किंवा सिल्क साड्या वेअर करा. या अगोदर पण मी तुम्हाला बऱ्याच व्हिडिओंमध्ये सांगितलेलं आहे, साडीविषयीसुद्धा काही टिप्स दिलेल्या आहेत. तसेच आपण कुर्तीजसुद्धा घरामध्ये आता खूप छान छान ऑनलाईन कुर्तीज भेटतात, अगदी रिजनेबल रेटमध्ये तुम्हाला मिळून जातील. 300 रुपयापासून असतात, घेईल तसं असतं आणि तुम्ही दिवसभरामध्ये असं छान ड्रेसिंग करू शकता. त्याचबरोबर बघा, जेव्हा आपण गाऊनमध्ये राहतो दिवसभर तर मग आपल्याला खूप कंटाळवाणं वाटतं, उत्साह राहत नाही काम करायला. आणि मेन म्हणजे जर रोज गाऊन घातला, जर रोज डेली गाऊन घालणाऱ्या ज्या लेडीज आहेत तर बघा गाऊन घातल्यानंतर आपलं वजन वाढलं आहे की नाही हे कळत नाही आणि मग आपल्याला वजन वाढतं पण. आणि काही वेळेला आपण अचानक जर साडी घालायची म्हटलं तर मग ब्लाऊज उसवाउसवी करायला लागतो किंवा मग ब्लाऊजच बसत नाही किंवा मग कुर्तीच घातली तर कुर्तीसुद्धा आपल्याला मग टीप उसवावी लागते किंवा कुर्तीच पण आपल्याला फिटिंगला येते, तब्येत वाढलेली असते आणि स्थूलपणा वाढतो. त्यामुळे तुम्ही गाऊन वगैरे घाला, परंतु वेगवेगळे ड्रेसिंगसुद्धा करत चला आणि त्याचबरोबर साडीसुद्धा अधूनमधून वेअर केली तर छान वाटतं. मला पण प्रचंड साडी आवडते, परंतु दिवसभर म्हणजे मी कामं आवरली ना की मी रील्स वगैरे बनवताना किंवा बाहेर जाताना साडीच वेअर करते आणि वेगवेगळे असे कुर्तीज वगैरे वेअर करत चला. काही वेळेला काय होतं, आपण गाऊनमध्ये असलं ना की मग घरातल्या माणसांना पण असं वाटतं की अरे हां, हिला काय गाऊनमध्येच असते आणि तुला काय काम नसतं किंवा कुठे ऑफिसला जायचं नसतं, मग आपल्याला अगदी व्हॅल्यू देत नाहीत आणि त्यांचं काम म्हणजे अगदी वेळेवर आपल्याला आपण घड्याळाच्या काट्यावर त्यांना आवरून देतो, मग त्यामुळे आपल्याला बघा व्हॅल्यू राहत नाही. तुम्ही पण असं म्हणजे तुम्हाला पण काहीतरी करायचं आहे, परंतु कुठून सुरुवात करावी, काय करावी हे देखील कळत नाही. आता जरी हाऊसवाईफ असेल तरी तुम्ही पण घरातली कामं घड्याळाच्या काट्यावर करून स्वतःला वेळ देऊ शकता. छान तुम्ही स्वतःला पहिलं फिट ठेवायचं आहे. फिटनेस तुमचा खूप महत्त्वाचा आहे. फिटनेस ठेवला तर तुम्हाला छान छान ड्रेसिंग वेअर करता येतात, त्यामुळे फिटनेस पहिला ठेवायचा. मग तुम्ही पण घड्याळाच्या काट्यावर कामं करू शकता. असं नाही की वर्किंग वुमन्सच बाहेर पडली म्हणजे तिने छान आवरून जायचं किंवा तिने टापटीप आवरायचं. तर तुम्ही हाऊसवाईफ जरी असाल तरी तुम्ही छान ड्रेसिंग करायचं आहे. घड्याळाच्या काट्यावर जी कामं पहिली इम्पॉर्टंट आहे ती कामं पहिली वेळेवर करून द्या. नवऱ्याचा डब्बा, मुलांचा डब्बा, त्यानंतर तुमचाच वेळ आहे. जर हाऊसवाईफ असेल तर आपल्याला घरातली कामं जरी घड्याळाच्या काट्यावर असली तरी ती कामं आपल्याला स्वतःलाच करायची आहे. त्यामुळे तुम्ही स्वतःचं एक टाईमटेबल बनवायचं आहे. आता बघा, तुम्ही म्हणजे मुलांचं वगैरे नवऱ्याचं आवरून दिल्यानंतर तुम्ही स्वतःसाठी वेळ काढू शकता. छान स्वतःला तुम्ही पॅम्पर करा. अगदी असं नाही आहे की पार्लरमध्येच जायला पाहिजे, खूप खर्च केला पाहिजे स्वतःवर, असं नाही आहे. तुम्ही अगदी घरच्या घरीसुद्धा पॅम्पर करू शकता. साधं तुम्ही घरगुती फेस पॅक लावा किंवा एखादा तुम्ही इयरली हेअरकट करा. छान केसांना मेहंदी, हेअर कलर किंवा काय करायचं आहे ते तुम्ही अगदी केसांचीसुद्धा काळजी घ्या. केस छान ठेवा तुमची, तुमची स्किन छान ठेवा, तुमचा फिटनेस ठेवा. तुम्ही वेळ काढूनसुद्धा बघा, झुंबा, एक्सरसाइज, सूर्यनमस्कार, भरपूर सारे प्रकार आहेत व्यायामाचे. तर तुम्ही असं घरीसुद्धा छान म्युझिक लावून तुम्ही असं कार्डिओ, झुंबा करू शकता वेगवेगळं. स्वतःला आनंदी आणि फ्रेश ठेवलं ना तर सगळ्या गोष्टी सोप्या आणि सहज आणि छान होऊन जातात. अगदी स्वतःवर आपण प्रेम पहिलं करायला शिकावं. स्वतःवर प्रेम केलं ना की आलेला दिवस पूर्ण आपलाच असतो तो आणि आपण आपल्या मर्जीने तो जगू शकतो. असं नाही आहे की नशिबाला किंवा परिस्थितीला दोष देत बसायचं. जे काही आहे त्या परिस्थितीतून आपण पुढे जायला शिकायचं. संकट किंवा प्रॉब्लेम हे सगळ्यांनाच आहे बघा. गरीब श्रीमंत सगळ्यांनाच आपल्याला प्रॉब्लेम येत असतात. त्यामुळे आपण त्या गोष्टींना फेस करत, मार्ग काढत आपण स्वतःला आनंदी ठेवायचं आहे. आता बघा, मी मुलांसाठी भाजी वगैरे बनवली, त्याचबरोबर चपाती वगैरे करून घेते. चपाती केली की मी घरातली सगळी कामं तशीच ठेवते आणि मग मी एक्सरसाइज किंवा झुंबा, कार्डिओ असं मी एक एक तास करत असते आणि स्वतःसाठी पण मी छान वेळ काढते. असं मग मी माझं टाईम टेबलच बनवलेलं आहे. आपण स्वतःलाच आनंदी ठेवायचं. तर स्वतःची व्हॅल्यू, स्वतःची किंमत वाढवायची असेल तर पहिलं स्वतःला फिट ठेवणं, स्वतःला छान पॅम्पर तयार करणं, टापटीप राहणं हे महत्त्वाचं आहे. तरच तुम्हाला समोरची व्यक्ती महत्त्व देईल. कॉन्फिडन्स आपल्या स्वतःमध्ये हवा आहे. आपण जे काही बघा म्हणजे आपण वावरतानासुद्धा बघा एक कॉन्फिडन्सली आपण बोलायचं किंवा जर जिथे आपल्याला जास्त माहिती नसेल तर तिथे आपण कमी बोलायचं, शांत राहायचं आणि जास्त वायफट गोष्टींवर बडबड करण्यापेक्षा जे महत्त्वाचं इम्पॉर्टंट आहे त्या गोष्टीवरच तुम्ही डिस्कशन करत चला. मित्रमैत्रिणींमध्ये तुम्ही थोडा वेळ घालवत चला, तेवढंच माइंड फ्रेश होतं आणि एक छान आपलं बघा म्हणजे माइंड जर फ्रेश असेल तर आपलं मन आनंदी असेल तर ते चेहऱ्यावर दिसून येतं. त्यामुळे थोडंसं मित्रमैत्रिणींमध्ये पण वेळ घालवा, मुलांमध्ये किंवा तुम्ही फॅमिलीमध्ये सुद्धा डिस्कस, नवऱ्याबरोबर मुलांबरोबर डिस्कस करत चला. एकमेकांशी तुम्ही शेअरिंग ठेवलं तर मग छान म्हणजे मन हे मोकळं राहतं आणि मनात कुठलेही विचार राहत नाही, मन डिस्टर्ब राहत नाही. त्यामुळे बोलत चला, छान स्वतःसाठी तुम्ही वेळ काढा. एखादं गोष्टीची तुम्हाला जर आवड असेल तर ती गोष्ट तुम्ही करा. आता बघा, काही वेळेला म्हणजे म्हणतात की बाबा आता ह्या वयात तुला शोभणार आहे का किंवा आता हे वय आहे का.
तर कोणाला कोणाचं घेणं देणं नसतं. त्यामुळे आपण नेहमी आपल्या स्वतःचा, फॅमिलीचा, मुलाबाळांचा आपण विचार करणं गरजेचं आहे आणि आपल्याला जे शोभेल, आपल्याला जे पटेल तेच गोष्टी आपण करणं गरजेचं आहे. तर आता मुलांचं आवरून दिलं, भाजी पोळी त्यांनी खाऊन नाश्ता करून पुन्हा डबा वगैरे घेऊन गेलेले आहेत आणि मी किचन वगैरे आवरलं. त्यानंतर आता हे बेडशीट वगैरे मी धुवायला काढलेले. तर सगळं हे झटकून वगैरे घेतलं, कचरा वगैरे काढून घेतला की मग कचरा मोस्टली मी सकाळीच काढत असते, परंतु आज राहून गेलं, कारण काही वेळेला काय होतं की कामांची एवढी गडबड असते ना की कचरा मोस्टली मी सकाळीच आंघोळीच्या अगोदर काढून घेते, परंतु आता कामांमध्ये राहून गेलं, कारण भाजी वगैरे बनवायची होती आणि चपाती वगैरे तसेच मुलांचं पण आवरायचं होतं, त्यामुळे मग कचरा राहून गेला. त्यामुळे आता लेट काढते कचरा. आणि कचरा वगैरे काढल्यानंतर सर्वात शेवटी मी फरशा पुसून घेत असते. तर नेहमी फरशी पुसण्या अगोदरच आपण कचरा काढायचा आहे. आता कचरा वगैरे काढून घेतला, त्यानंतर पुन्हा रूम वगैरे आवरल्या आणि आता इथे कपडे वगैरे बेडशीट भिजायला घातली होती. तर हे सगळे बघा मी आता धुवून घेते. एवढी कपडे आहेत ना की सगळे हातानेच धुवावे लागतात. मशीन वगैरे माझ्याकडे नाही आहे, परंतु ही सगळी मग दगडावर वगैरे असं साबण लावून मी घासते आणि पावडरमध्ये भिजायला घातले होते सर्फ एक्सेल, त्यामुळे पटकन निघतात, फार वेळ लागत नाही. अर्धा एक तास कपडे भिजले ना की सगळी निघतात. आता इथे हवेने लगेच सुकतील आणि हवा एवढी सुटलेली आहे ना की कपड्यांना पिना वगैरे लावल्या ना की मग ऊन वगैरे पडलं की लगेच सुकून जातात कपडे. आणि झाडांना पण छान पाणी वगैरे घातलेलं आहे, झाडं पण छान बहरलेली आहे बघा. आणि तसेच खराब पानं वगैरे मी असं आठवड्यातनं काढते. म्हणजे ही भरपूर कामं असतात दिवसभरामध्ये आणि असं आपण आपल्या कामावर फोकस करून कामामध्ये वेळ घालवायचा आहे. तर आता बघा इथे उशांचे कवर सुकलेले, मग ते लगेच मी उशांना पिलोजला घालून घेतले. आणि हे जे आतले कवर आहेत ना, तर ते फॉर्मच्या उशा आहेत, फॉर्मच्या पिलो आहेत ह्या. तर याने मान वगैरे पाठ दुखत नाही, त्यामुळे ह्या फॉर्मच्या पिलोज बनवून घेतलेल्या आहेत. आणि आतले जे कवर आहेत ना, तर ते व्हाईट कलरचे असतात, खूप घामाने खराब होतात, त्यामुळे मी त्यांना आतून वेगळे जे आपले बघा जुने कुर्तीज वगैरे किंवा जुने कपडे असतात ना, तर त्याचे मी असे कवर शिवलेले आहेत परमनंटली. मग ते आतून कवर घालून पुन्हा उशांचा कवर वरतून मी घालत असते. म्हणजे मग दोन दोन कवर असले ना की मग जे पिलोचे जे व्हाईट कलरचे कवर असतात ना आतले, तर ते खराब होत नाही. ह्या फॉर्मचे पिलोज आहेत, त्यामुळे मानदुखी किंवा पाठदुखी होत नाही. ते आपल्याला असं मोठ्या दिसताना दिसतात, परंतु त्यावर झोपलं ना की खूप कम्फर्ट वाटतं आणि मान दुखत नाही, मेन विशेष म्हणजे. तर आता हे मी कवर वगैरे घालून घेते, बेडशीट वगैरे अंथरून घेते. म्हणजे मुलांच्या रूम आवरून झाले की मग आमच्या रूममध्ये पण मग बेडशीट वगैरे अंथरून घेते. म्हणजे ही छोटी मोठी कामं भरपूर असतात दिवसभरामध्ये. तर मला तेच सांगायचं आहे की आपण गृहिणींनी असं कुर्तीज वगैरे घरामध्ये वेअर करायची किंवा छान ड्रेसिंग करायचं, तुम्ही स्वतःला असं छान तयार करून जर तुम्ही जरी घरातली कामं जरी केली तरी आपल्याला एक उत्साह येतो आणि आपण स्वतःकडे पाहिलं ना तर छान वाटतं. नाहीतर मग गाऊनमध्ये असलं ना की कंटाळवाणं वाटतं आणि असं वाटतं की अरे कोण बघणार आहे किंवा कोणासाठी आपल्याला आवरायचं आहे किंवा कुठे जायचं आहे, असा प्रश्न प्रत्येक गृहिणीला पडत असतो. त्यामुळे असं नाही आहे की बाहेर जायचं असेल तरच आवरायचं किंवा कोणी बघणार असेल तरच आवरायचं. आपण आपलं स्वतःवरच प्रेम केलं पाहिजे. आपण स्वतःला जरी आरशात पाहिलं तरी आपल्याला एक छान नवीन उत्साह निर्माण झाला पाहिजे. त्यामुळे आपण असं कुर्तीज वेगवेगळ्या अशा वेअर करायच्या, छान टापटीप घरामध्ये आवरायचं आणि घरातली कामं पण आपण असं मस्त म्युझिक वगैरे लावून किंवा टीव्हीला वगैरे गाणी लावून असं भरपूर सारी कामं उरकतात. मग कंटाळवाणं पण वाटत नाही, नैराश्य येत नाही, डोक्यात नको ते विचार येत नाही आणि आपण छान राहतो, माइंड फ्रेश राहतं. आयुष्य हे एकदाच मिळतं, आयुष्य हे एकदाच येतं. त्यामुळे तुम्ही हसत खेळत असं आनंदाने जगलं ना की आपण बघा स्वतःवरच प्रेम करायला लागतो आणि घर पण छान आनंदी प्रसन्न राहतं, मुलं पण. तर असं आहे. तर आता बघा मी सगळं जिथल्या तिथे आवरलं. आता हे मुलांनी होमवर्क वगैरे करतात, सगळं अस्तव्यस्त कपडे वगैरे पडलेले असतात, बेडशीट वगैरे, मग ते गेल्यानंतर स्कूलला सगळं जिथल्या तिथे मला आवरावं लागतं. तर आता सगळं आवरून झालं. विचार केला की काय करावी, चकली बनवणार होती, आखाड तळायचा आहे, परंतु मग आता इथे विचार केला की तिखट पुऱ्या कराव्या. तर मृदुल मृणाल बोलले आई तिखट पुऱ्याच करा, मला आवडतात. त्यामुळे मैदा होता शिल्लक, मग मी इथे 3 कप मैदा घेतला, त्यामध्ये 1 कप गव्हाचं पीठ ॲड केलेलं आहे. तर ते चाळणीने चाळून घ्यायचं आणि त्याला मोहन घालायचं. खूप छान खुसखुशीत अशा ह्या पुऱ्या होतात आणि विशेष म्हणजे ना महिनाभर म्हटलं तरी टिकतात त्या. आता एवढ्या दिवस राहत नाही, परंतु अगदी म्हणजे खराब होत नाही. तर आता याच्यामध्ये मी 2 ते 3 चमचे तीळ घातलेले आहे, गावठी तीळ, आणि ओवा घेतलेला आहे 1 चमचा, क्रश करून असा हातावर त्याच्यामध्ये टाकायचा, म्हणजे खूप छान फ्लेवर लागतो आणि सगळी एकसारखी चव लागते. लाल तिखट घातलेला आहे 2 चमचे आणि हाफ टीस्पून मी हळद घातलेली आहे. हे सगळं मिक्स करायचं, चवीनुसार मीठ टाकायचं आणि त्यानंतर कस्तुरी मेथी पण त्याच्यामध्ये ॲड करायची. कस्तुरी मेथीने खूप छान चव लागते. कोथिंबीर असेल तर तुम्ही कोथिंबीरसुद्धा कट करून टाकू शकता. तर असं दुपारच्या वेळात माझं काही ना काही असतं, एखादी रेसिपी बनवायची किंवा मग कपडे प्रेस करायची, घर टापटीप आवरायचं, भरपूर सारी कामं असतात बघा. एखाद दिवशी दळणं किंवा एखाद दिवशी भाज्या निवडायच्या, अशी सगळे म्हणजे सर्क्युलरच असतं आठवडाभराचं, सारखं काही ना काही कामं येतच राहतात. त्यामुळे अगदी स्वतःमध्ये अशी बिझी होऊन गेलेली आहे. मग पुन्हा व्हिडिओ शूट, व्हिडिओ एडिटिंग ही कामं सारखी चालूच असतात माझी. तर आता इथे बघा मोहन घातलेलं आहे कडकडीत तेलाचं, 2 ते 3 चमचे तेल चांगलं कडकडीत असं त्याच्यामध्ये मोहन घालायचं, मिक्स करायचं आणि हाताने पाणी थोडं थोडं लागतनुसार हाताने गोळा बनवून घ्यायचं. तर बघा आता मी पीठ भिजवून घेते आहे आणि जास्त म्हणजे पातळ असं चपातीसारखं भिजवायचं नाही, आपण चपातीला पीठ भिजवतो तसं थोडं घट्ट भिजवायचं आणि याला पिठी पण लावायला घ्यायची. तर आता इथे खालीच बसून मी लाटते, कारण कंटिन्यू उभं म्हटलं ना की मग पाय पण दुखायला लागतात आणि आपण एकटंच करणार असतो, थकायला पण होतं. त्यामुळे आपणच आपलं तब्येतीची पण काळजी घ्यायची, स्वतःची काळजी घ्यायची आणि अशा पद्धतीने आपण टाईम टेबल ठेवायचा आहे. तर आता इथे मी थोडं थोडं पीठ लावून गोळे बनवून असं मी चपातीसारखं लाटायचं आणि वाटीने किंवा मग असं ग्लासाने, काठ नसलेल्या ग्लासाने किंवा मग डबा किंवा वाटी तुम्ही असं त्याने छान एकसारख्या कट करायच्या आहे. तर मी इथे सर्कल शेपमध्येच आता करणार आहे. तर असं आहे. आता बघा जरी आपण म्हणजे गृहिणी आहे तरी पण बघा गृहिणी म्हटलं की थोडं दृष्टिकोन बदलतो बघण्याचा. तर त्यामुळे मला असं म्हणायचं आहे की जरी गृहिणी असेल तर कधीच तर अशी एक सिच्युएशन असते की तिला घरात राहणं भाग पडतं, मुलांकडे पुन्हा घराकडे लक्ष द्यायला कोणी नसतं, बॅकिंग नसते किंवा घरात दुसरं कोणी पाहणारं नसतं. त्यामुळे तिला काहीतरी सिच्युएशन असते की तिला घरात राहणं भाग पडतं आणि त्यामुळे तिला गृहिणी हे नाव पडलेलं असतं. तर असं आहे. त्यामुळे मग ती कुटुंबासाठी, मुलांसाठी स्वतःची स्वप्न बाजूला ठेवते आणि ती मुलांसाठी, कुटुंबासाठी घरी राहण्याचा निर्णय घेते, असं असतं. त्यामुळे मला म्हणायचं आहे की प्रत्येक गृहिणीने असं स्वतःचं टाईमटेबल बनवा, स्वतःसाठी वेळ काढा, छान स्वतःला तयार करा, छान ड्रेसिंग करा. एखाद्या वेळेला मित्रमैत्रिणींमध्ये तुम्ही बाहेर फिरायला जा किंवा नवऱ्यासोबत, फॅमिलीसोबत तुम्ही बाहेर जा, तेवढंच माइंड फ्रेश होतं, छान वाटतं. आणि हवं त्या गोष्टी तुम्ही करा. जरी घरी असेल तरी ज्या घरातल्या गोष्टी आपण जिथल्या तिथे वेळेवर जर केल्या तर स्वतःसाठी सुद्धा आपण वेळ काढून स्वतःची स्वप्न पूर्ण करू शकतो. तर एखादं छानसं तुम्हाला जर वाचनाची आवड असेल तर पुस्तकं वाचा किंवा तुम्हाला बघा रील्स वगैरे डान्स करायची सवय असेल किंवा आवड असेल तर तुम्ही एखादा डान्स करा, छान तुम्ही बघा स्वतःला फिट ठेवा. जर तुमचं वजन वाढलेलं असेल तर तुम्ही बघा स्वतःला फिट ठेवायचं म्हटलं तर आहार व्यवस्थित घ्यायचा, व्यायाम व्यवस्थित करायचा, घरातली कामं, असं एक टाईम टेबल शेड्यूल बनवा आणि त्या घड्याळाच्या काट्यावर तुम्हीसुद्धा घरातली कामं करू शकता. म्हणजे मग तुम्हाला आपोआप किंमत मिळेल, तुमची स्वतःची व्हॅल्यू तुम्ही स्वतःच वाढवाल. जर स्वतःमध्ये बदल केले तर सगळं काही बदलेल, तुमचं आयुष्यच बदलून जाईल. परंतु तुम्ही काहीच नाही केलं, नुसतं गाऊनमध्ये दिवसभर खायचं, TV पुढे बसायचं, पुन्हा दुपारच्या वेळात 1-2 तास झोप घ्यायची, फास्ट फूड खायचं, याने वजन पण वाढेल, नैराश्य वाढतं, डोक्यात नको ते निगेटिव्ह विचार येतात आणि मग आपण आणि काहींना बघा सतत गॉसिपी करायची सवय असते, तर मग त्यामध्ये पूर्ण वेळ वाया जातो. त्यामुळे अशा ह्या गोष्टी तुम्ही टाळा शक्यतो. ज्या चांगल्या गोष्टी आहेत त्याच तुम्ही आचरणामध्ये प्रॅक्टिकली करत चला, तर आपोआप छान तुमचं आयुष्य, तुमचं लाईफ बदलून जाईल. तर आता बघा मी सगळ्या पुऱ्या करून घेतल्या आणि त्याचबरोबर इथे कढईमध्ये मी जाड बुडाची अशी कढई घेतलेली आहे आणि त्यामध्ये तेल जास्त लागत नाही पुऱ्यांना, तर मी थोडं तेल घातलं, ते चांगलं गरम केलं आणि त्यामध्ये 4-4 5-5 पुऱ्या अशा टाकायच्या आणि तळून घ्यायच्या. तळायला फार वेळ लागत नाही, करायलाही लागत नाही, परंतु मी सगळ्या करून घेतल्या आणि नंतर तळायला घेतलेल्या आहेत. तर ह्या अशा तिखट पुऱ्या तुम्ही बनवून असं प्रवासातसुद्धा घेऊन जाऊ शकता किंवा छोट्या भुकेसाठी बनवून ठेवल्या तर मुलंसुद्धा असं स्कूलमधून आल्यानंतर असं खाऊ शकतात छोट्या भुकेसाठी, तर खूप छान होतात. तुम्ही गव्हाच्या पिठाच्यासुद्धा नुसत्या करू शकता. तर इथे मी मैदा होता म्हणून मी मैदा आणि गव्हाचं पीठ मिक्स घातलेलं आहे आणि त्यामध्ये कस्तुरी मेथी, लाल तिखट, तीळ, ओवा वगैरे घालायचं. खूप छान चवदार बनतात बघा. आणि तळायच्यासुद्धा अशा नॉर्मल गॅसवर तळायच्या, छान कुरकुरीत बनतात, तेलकट अजिबात होत नाहीत बघा आणि खूप खुसखुशीत होतात, अगदी कुरकुरीत अशा खुसखुशीत होतात पुऱ्या. त्यातला मोहन टाकायचं. तर अशा ह्या मी पुऱ्या केलेल्या आहे आणि आज मी आखाड तळलेला आहे. तर बघा एवढ्या पुऱ्या झालेल्या आहेत. तर मुलं पण आता आवडीने खातात आणि त्यांना खूप आवडतात. त्यामुळे मग मी चकली बनवणार होती, परंतु मुलं बोलली की आई पुरी बनव, म्हणून पुरी बनवलेली आहे. त्यानंतर आता सगळं झालं, रेसिपी वगैरे त्याचा व्हिडिओ मी इथे लॅपटॉपमध्ये एडिटिंग करत आहे. तर एडिटिंग करायला लॅपटॉपमधून म्हटलं ना तर खूप वेळ जातो, कारण मग पेन ड्राईव्हमध्ये तो व्हिडिओ घ्यायचा, पुन्हा मग लॅपटॉपमध्ये घेतल्यानंतर तो एडिटिंग करायचं आणि पुन्हा मग तो अपलोडिंगला पण खूप वेळ जातो. त्यामुळे मी काही वेळेला मोबाईलमधूनच करते, परंतु आज वेळ होता म्हणून मग लॅपटॉपमध्ये मी एक व्हिडिओ घेतला आणि तो आता एडिटिंग करत आहे. तर असं हे माझं दुपारच्या वेळात काही ना काही कामं चालू असतात, म्हणजे प्रेस करायचं, एडिटिंग करायचं. तर मी व्हिडिओ एडिटिंग केला, त्यानंतर मग सगळं आवरलं आणि आवरल्यानंतर मग पुन्हा मला शेंगदाणे वगैरे भाजायचे होते, ती कामं मी करून घेतली. थोडंसं लसूण वगैरे सोलून घेतला आणि अस्तव्यस्त पडलेलं आवरलं. आणि त्यानंतर मग सर आले, थोड्याशा गप्पा वगैरे, TV बघितला थोड्या वेळ आणि आता इथे संध्याकाळच्या जेवणाची तयारी. तर चहा वगैरे घेतला. मुलं पण स्कूलमधून आले, त्यांचं होमवर्क करतायत. तर मग आता इथे आलं लसणाची पेस्ट वगैरे बनवली. 2-2 दिवसांनी बनवते, म्हणजे फ्रेश फ्रेश असं भाजीला पटकन टाकता येते. तर आता बघा कढी बनवते आहे, तर फार काही टाकत नाही आणि बिना वाटणाची खूप छान होते चवदार. तर थोडंसं दही होतं, म्हटलं दह्याची आज कढी बनवावी. इतर वेळेला मी ताकाची करते. तर बघा हिरवी मिरची कट केली, आलं लसणाची पेस्ट टाकली किंवा लसूणसुद्धा बारीक कट करून तेलात छान असा परतायचा तो. कढीपत्ता, जिरी, मोहरी आणि हिंग टाकला आणि हळद टाकले आणि जे दही होतं ते मिक्स करून त्याच्यामध्ये मी चणापीठ 2 ते 3 चमचे ॲड केलं, ते मिक्स करून त्याच्यामध्ये टाकलं. लागतनुसार पाणी टाकायचं आणि चवीनुसार मीठ आणि गूळ टाकायचं, गूळ किंवा साखर थोडीफार टाकायची. खूप छान चवीला कढी लागते, अगदी बाजरीच्या भाकरीबरोबर चुरून तर खूप छान लागते. कढी भजी आणि कढी ही महाराष्ट्रीयन आपला आवडीचा पदार्थ. तर आता इथे कढी फोडणीला दिलेली आहे. आणि अगदी नॉर्मल म्हणजे अगदी कमी गॅस ठेवायचा. त्या कमी गॅसवर छान अशी ती उकळी आल्यानंतरसुद्धा खूप चवदार बनते कढी. तर आता इथे थोडंसं पाणी ॲड केलेलं आहे बघा, कलर तर खूप छान आलेला आहे. आता त्यामध्ये खडा मिठाचाच वापर करते मी मोस्टली रस्सा भाजीला. तर मग आता इथे कढीला मीठ आणि गूळ थोडा टाकणार आहे आणि छान अगदी नॉर्मल गॅसवर तिला उकळी आणणार आहे. मग साईडला लगेच मग मी भाकरी वगैरे करून घेते. ज्वारीची भाकरी संध्याकाळची असते, साधंच जेवण असतं, त्यामुळे वजन पण मेंटेन राहतं आणि खाल्लेलं पण डायजेस्ट होऊन जातं आणि आपलं वजन पण वाढत नाही. तर असं हे रुटीन आपण गृहिणींनी दिवसभरामध्ये ठेवणं गरजेचं आहे. स्वतःला छान आपण असं तयार केलं तर स्वतःची व्हॅल्यू, स्वतःची किंमत आपोआप वाढते आणि समोरच्याचा पण बघण्याचा दृष्टिकोन बदलतो. त्यामुळे समोरच्याला बदलण्यापेक्षा स्वतःत बदल करा आणि स्वतःची व्हॅल्यू, स्वतःची किंमत स्वतःच वाढवा. गृहिणी जरी असेल तरी स्वतःला कमी समजू नका. काही ना काही प्रत्येकामध्ये स्पेशल असं असतं. परमेश्वराने प्रत्येकाला इथे स्पेशल बनवूनच पाठवलेलं, जन्माला घातलेलं असतं. त्यामुळे कधीच कोणाला कमी समजायचं नाही आणि आपण स्वतःची व्हॅल्यू आपण स्वतःच वाढवायची आहे. त्यामुळे आपण चांगल्या मित्रमैत्रिणींमध्ये राहायचं, चांगले मित्रमैत्रिणी बनवायचे की जे मनाने मोकळे आहेत, अशा मित्रमैत्रिणींबरोबर आपण राहायचं आहे. काही वेळेला काय होतं की आपण खूपच टिपिकल बुरसटलेल्या लोकांबरोबर राहिलो तर आपले विचार पण तसेच बनतात, आपण पण तसंच बनतो आणि आपलं माइंड पण तसंच विचार करायला लागतं आणि आपल्या चेहऱ्यावरचा आपण हसू गमावून बसतो. मग आपल्याला त्यांच्या म्हणण्यानुसारच राहावं लागतं. आपण जर काळानुसार, ट्रेंडिंगनुसार राहिलो तर आपण स्वतःची किंमत स्वतःच वाढवू आणि आपलं स्वतःचं व्यक्तिमत्व आपल्याला स्वतःलाच घडवायचं आहे. तर आता इथे बघा मुलांसाठी इथे सरप्राईज गिफ्ट दिलेलं आहे, त्यांना पुलअप बार आणलेला आहे. तर रोज मृदुल मृणाल असं व्यायाम करतात आणि छान वाटतं असं मुलं खुश असेल तर आपण पण खुश असतो. तर इथे मुलांना मी सरप्राईज दिलेला आहे. पुलअप बार इथे ऑनलाईन मागवलं तर त्याचं मी पूर्ण डिटेलमध्ये माहिती चॅनलवर दिलेली आहे, व्हिडिओ अपलोड केलेला आहे 2 दिवसापूर्वी, पाहिला नसेल तर पाहून घ्या. तर आता इथे भाकरी केलेली आहे बघा ज्वारीची. तर एकीकडे कढी बनवली आणि दुसरीकडे लगेच भाकरी मी इथे बनवून घेत आहे. तर मुलांचं चाललेलं आहे एक्सरसाइज, टाइमपास आणि त्यांचा होमवर्क वगैरे करून झाला आणि मग रिकाम्या वेळात ते असं पण डंबेल्स वगैरे उचलतात. तसं त्यांना पण मी फिटनेसचं क्रेज निर्माण केलेलं आहे की तुमची हेल्थ चांगली ठेवायची, तुम्ही व्यायाम करायचा, आहार व्यवस्थित घ्यायचा, म्हणजे फिटनेस राहतो. असं मुलांना आपण म्हणजे एक योग्य वेळेमध्ये जर आपण त्यांना पटवून दिलं तर त्यांना पण फिटनेसचं क्रेज निर्माण होतं. आता इथे कढी बघा छान उकळलेली आहे, दाटसर अशी झालेली आहे. साईडला लगेच गरमागरम अशी पापुद्रा आलेली भाकरी बघा मी बनवलेली आहे, अगदी चुलीवरच्या भाकरीसारखी होते. आणि ज्वारीची भाकरी तव्यावर अशी भाजायची म्हणजे खूप छान पापुद्रा येतो आणि गरमागरम लगेच जेवायला घेतात. तर आम्ही संध्याकाळचं लवकरच जेवतो, म्हणजे 8:30पर्यंत आमचं जेवण, 8:30 ते 8:45पर्यंत जेवण होतं. जेवण झाल्यानंतर लगेच भांडी वगैरे क्लीन करून ठेवते.
आणि इथे चंद्र बघा किती छान दिसतोय, असं पूर्ण दिसतोय. आणि आता पौर्णिमा होऊन गेलेली आहे, तर चतुर्थी होईपर्यंत असा पूर्ण दिसतोय. तर मी इथे शूट करून घेतलेला आहे आणि किचनच्या खिडकीतून अगदी समोरासमोर दिसतोय बघा. तर जेवण झाल्यानंतर पुन्हा ही भांडी वगैरे क्लीन करायची. रात्रीच्या वेळेला असं सिंक वगैरे भांडी सगळी क्लीन करून ठेवली ना की सकाळी सकाळी अगदी फ्रेश वाटतं आणि सगळी कामं वेळेत होतात. त्यामुळे रात्रीच्या ह्या आपण अशा सवयीसुद्धा स्वतःला लावणं गरजेचं आहे. जिथल्या तिथे जर सवयी लावल्या ना की सगळी कामं व्यवस्थित होतात बघा. तर आता इथे जवळपास 2 ट्रॉल्या होतील एवढी भांडी मी क्लीन केलेली आहे. म्हणजे अगदी मुलांचे स्कूलचे टिफिन, चहाचे कप वगैरे, चहाची भांडी, जेवण बनवल्याची भांडी, जेवणाची भांडी, ही सगळी भांडी मी अशी क्लीन केलेली आहेत. आणि असं हे माझं रुटीन असतं दिवसभरामध्ये. खूप साऱ्या पॉझिटिव्ह टिप्स दिलेल्या आहेत. त्यामुळे गृहिणींनो आपण असं स्वतःला कधीच कमी समजायचं नाही, छान राहायचं, स्वतःला छान आपण पॅम्पर करायचं आणि फिटनेस ठेवायचा. तर आता जेवण झालं आणि इथे फ्रेंडसोबत, मैत्रिणींसोबत इथे खाली वॉकला आलेली आहे. तर इथे आम्ही जवळपास बघा अर्धा तास जेवण झाल्यानंतर मी वॉक करते. आणि रात्रीच्या वेळेला सकाळचा व्यायाम वगैरे असतो, पुन्हा आहार व्यवस्थित घेतला तर फिटनेस पण राहतो. आणि आपणच आपलं असं टाईम टेबल बनवून स्वतःचं आपण असं एक शेड्यूल तयार करायचं आणि त्या पद्धतीने आपण आपलं रुटीन ठेवायचं आहे. आणि आपण आपल्या कामावर जर फोकस केला तर आजूबाजूला लक्षही जात नाही आणि माइंड फ्रेश राहतं. जेवढं आपण बाहेर कमी लक्ष देऊ तेवढा आपल्याला त्रास कमी होतो आणि त्याचबरोबर आपलं माइंड फ्रेश राहतं. छान आपण बघा असं फ्रेश दिसतो नेहमी. त्यामुळे अशा ह्या मी तुम्हाला ज्या सवयी सांगितल्या आहेत, पॉझिटिव्ह टिप्स दिलेल्या आहेत, त्या नक्की फॉलो करा. Thank you.